हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे संध्याकाळचे चार ते साडेचार नंतरनं आणि त्याआधी आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. आता स्वयंपाक तर मी नेहमी लवकरच करते, कारण आम्ही सहा ते सातच्या दरम्यान जेवण्याचा प्रयत्न करत असतो. लॉकडाऊनपासूनच ही सवय लागलेली आहे. पण त्याआधी चहा घ्यायला मी विसरत नाही, कारण मला सकाळचा चहा आणि संध्याकाळचा चहा लागतोच, त्याशिवाय चैन पडत नाही. आणि तुम्ही देखील त्यातलेच आहात का की ज्यांना सकाळी आणि संध्याकाळी चहा घेतल्याशिवाय करमत नाही किंवा चैन पडत नाही असे? जर असं असेल तर कमेंट करून नक्की मला सांगा की तुम्हाला देखील चहा प्यायला आवडतो. आता मस्तपैकी आल्याचा चहा बनवलेला आहे. आता तो चहा घ्यायचा आणि त्यानंतरनं स्वयंपाकाला सुरुवात करायची. आता स्वयंपाकामध्ये मी आज मिक्स व्हेज बनवणार आहे. त्यासाठी आता पहिल्यांदा जितक्या भाज्या लागतात तितक्या भाज्या पहिल्यांदाच फ्रीजमधनं बाहेर काढून घ्यायच्या, जेणेकरून तुम्हाला सारखं फ्रीज ओपन करावं लागणार नाही. आता जे कालचं दूध होतं तेच मी वापरलेलं आहे आणि आजचं दूध आता मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं दुपारी तापून, ते काढून घेते आणि त्यातली साई बाजूला करते, कारण मी साई अशी दररोज काढून घेते जेणेकरून त्याचं नंतरनं तुम्ही लोणी काढून तूप काढू शकता. कारण मी स्वयंपाकामध्ये रिफाईंड ऑइलपेक्षाच तुपाचा वापर नेहमीच जास्त करते. आता या ठिकाणी मी भाज्या काढून घेतलेल्या आहेत. आता डाळ पालक बनवायची, त्याच्यासाठी पालक देखील काढला आहे. आता एक टोमॅटो, फरसबी, फ्लॉवर, एक बटाटा आणि अर्ध गाजर घेतलेला आहे. आणि भाज्या कमी वाटत होत्या त्यामुळे गवार होती घरात, म्हणून आता मी यामध्ये गवार देखील टाकणार आहे. तुम्ही म्हणत असाल मिक्स व्हेजमध्ये कोणी गवार टाकतं का, पण आता भाज्या कमी होत्या आणि गवार आम्हाला आवडते म्हणून मी यामध्येही मिक्स करणार आहे. आता व्यवस्थित भाज्या धुवून घेतल्या, त्यानंतर ना एका कपड्यावरती टोपली ठेवलेली आहे जेणेकरून त्यातील पाणी निथळलं जाईल. आता सर्वात पहिल्यांदा मी पालक चिरून घेते. आता पालक चिरल्याच्या नंतर ना त्याचे देठ जे आहे ते मी या कपड्यावरच ठेवणार आहे, जेणेकरून तुमचा किचन जो आहे जास्त मेसी होणार नाही, कारण नंतर ना कपड्यावरनं डायरेक्ट जी टोपली आहे त्यामध्ये टाकून देईल. जर तुम्हाला मेसी किचन करायचा नसेल तर तुम्ही डायरेक्टली एक टोपली किंवा एक भांडं घेऊन त्यामध्ये जी डेट वगैरे आहे टरफलं ते देखील काढू शकता. मस्त आता पालक चिरून झालेला आहे, एका ताटामध्ये मी काढून घेते आणि त्यानंतरनं फ्लॉवर चिरणार आहे. आता फ्लॉवर चिरताना मी त्याचे देठ देखील घेते, कारण मला ते देठ टाकून देणं जीवावर येतं. म्हणजे आपण फ्लॉवर घेताना आधीच त्याचा पाला देखील देतात, त्याचबरोबर आपण जर नुसते वरचे फ्लॉवर फ्लॉवर घेतला आणि खालचा देठ घेतलाच नाही तर जर तुम्ही अर्धा किलो फ्लॉवर घेतला तर त्यातील पावशेर देखील फ्लॉवर तुम्हाला वापरायला मिळणार नाही भाजीसाठी. आणि देठ पण त्याच्यामध्ये देखील चव असते, त्यामुळे मी त्याचे देठ देखील टाकून जास्त देत नाही, ते देखील बऱ्यापैकी घेते. आता फ्लॉवर कट करून घ्यायचा, बटाटा घ्यायचा आणि फरसबी देखील अशी लांबसडक मी जशी मिक्स व्हेजसाठी लागते तशीच कट करून घेणार आहे आणि गाजर देखील आणि गवार निवडून घेणार आहे, ती मी काही चिरून वापरत नाही, कारण पहिल्यापासून सवय लागलेली आहे गव गवार जी आहे ती नेहमीच हाताने तोडून घ्यायची आणि चिरल्याच्या नंतरनं कडू लागते असे सगळेच म्हणतात, त्यामुळे कधी मी चिरण्याचा प्रयत्नच केलेला नाही. मस्त हा जो टोमॅटो आहे त्यातील थोडासा टोमॅटो मी डाळीसाठी ठेवणार आहे आणि बाकीचा ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. आणि एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो मी यासाठी घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट लागते, पण मी आता टोमॅटोबरोबरच आलं आणि लसूण देखील वाटून घेणार आहे. मस्त आता फ्लॉवर देखील चिरून झालेला आहे, तो देखील ताटलीमध्ये काढून घेऊयात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की रिफाईंड ऑइल तुम्ही किती प्रमाणात वापरता. जास्त प्रमाणात रिफाईंड ऑइल खाणं देखील आपल्या आरोग्यासाठी घातक आहे आणि त्यामुळे रिफाईंड ऑइलच्या ऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, जो की आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आपल्या शरीरात ऑइल पाहिजे, पण ते कोणतं पाहिजे हे देखील तुम्ही डिसाईड केलं पाहिजे. रिफाईंड ऑइल वापरणं आरोग्यासाठी चांगलं नाही, त्याचऐवजी तुम्ही कच्च्या घाणीचं तेल जे असतं ते देखील वापरू शकता. आता पूर्वीची लोकं जी आहेत ती घरी जे शेंगदाणे बन असतात शेंगा, त्याचं तेल काढून ते वापरायची आणि त्यांचं आयुष्य बघा आणि आपलं आयुष्य बघा. आपल्या आयुष्यामध्ये कमी वयामध्ये जास्त आरोग्याचे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहे, कारण आपण refined oil, मैदा जास्त प्रमाणात खातो यामुळे. त्यामुळे जितका शक्य होईल तितका मैदा आणि refined oil आहारातून कमी करण्याचा प्रयत्न करता येईल तितका तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. आता भाज्या चिरून झालेल्या आहे. मी आता टोमॅटो घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात, थोडासा साईडला ठेवते कारण मला तो डाळीसाठी वापरायचा आहे. आता थोडंसं आलं आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या देखील मी यामध्ये घेणार आहे आणि याची एक पेस्ट प्युरी बनवून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी मिरची देखील कट करून घेतलेली आहे डाळीसाठी आणि बऱ्यापैकी कोथिंबीर देखील भाजी आणि डाळीसाठी दोन्हीसाठी देखील कट करून घेतलेली आहे आणि कांदा देखील. आता लसूण देखील मी साईडला ठेवत आहे आणि तो लसूण मी डाळीसाठी टेचून वापरणार आहे. आता याची प्युरी करून घेऊयात. आणि तुम्हाला याआधी मी डाळ पालकची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईल. व्हिडिओ संपतो त्यावेळेस त्या ठिकाणी एक चौकोनी आयकॉन दिसतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला डाळ पालकची रेसिपी पाहता येईल. ती काय मी आज शेअर करणार नाही, ती तुम्ही डायरेक्ट चॅनलवर जाऊन म्हणजे त्या व्हिडिओच्या शेवटी जी लिंक आहे त्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. आता मस्त भाज्या चिरून झाल्यात. कढई मी एक गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलं. आता ह्या भाज्या मिक्स व्हेजसाठी तळून देखील वापरल्या जातात, पण मी तळून वापरणार नाही. अर्ध्या चमचा तुपात या भाज्या जवळपास तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवर छान ह्या खरपूस अशा भाजून घेणार आहेत. जास्त हलका कलर चेंज होतोपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहे. तळून देखील घेऊ शकता, पण तेल देखील तुम्हाला जास्त लागेल आणि जास्त तेलकट खाणं मला तरी पटत नाही, म्हणून मग मी हे एकदम कमी तुपामध्ये सॉटे करून घेणार आहे, म्हणजे हलकं भाजून घेणार आहे. मस्त तुम्ही देखील तुमच्या आहारातनं जितकं refined oil कमी करता येईल तितकं तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचं वजन देखील नियंत्रणात राहील आणि कोलेस्टेरॉल वाढण्याचा त्रास देखील तुम्हाला होणार नाही. कधीतरी एखाद दिवस आठवड्यातून एक दिवस चमचमीत खाल्लं तर काहीच हरकत नाही, पण रोज रोज जास्त तेलाचं चमचमीत खाणं ते देखील आपल्याला परवडण्यासारखं नाही, कारण आपण शक्य आपल्याला होत नाही जास्त व्यायाम करणं. जर तुम्ही व्यायाम करत असाल तर ठीक आहे, पण जर जास्त व्यायाम तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही आहारातनं मैदा आणि refined oil कमी करणंच फायदेशीर ठरू शकतं. आता त्यानंतरनं भाज्या मी काढून घेते आणि पुन्हा अर्धा चमचा तूप टाकून मी त्यामध्ये जिरीची फोडणी देऊन घेतली. आता छान जिरीला फोडणी बसली की यामध्ये मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकून घेते आणि हलकासा थोडासा कांदा मी साईडला ठेवलेला आहे डाळ पालक बनवण्यासाठी. आता हा जो कांदा आहे तो छान हलका ब्राऊन होतोपर्यंत आपण या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. थंबनेलमध्येच मी सांगितलेलं होतं की तेलाचा वापर न करता मी आज मिक्स व्हेज बनवणार आहे. तर हो, मी अजिबात या ठिकाणी तेल वापरलेलं नाही, तेलाच्या ऐवजी तूप वापरलं, ते देखील साजूक तूप, आणि मस्त या तुपात भाजी बनवलेली आहे. तुम्ही देखील साजूक तूप भाजीसाठी वापरून पहा, खूप छान लागते भाजी आणि असं वाटतच नाही की आपण तेल वापरलेलं नाही. आता कांदा ब्राऊन झाला की यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट घेतली होती आलं लसूण टाकून केलेली ती यामध्ये टाकून घेऊयात. मस्त यातील पाणी निघून जास्तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट जी आहे मसाला छान आपल्याला मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचा आहे. आता टोमॅटोची पाणी निघून जावं यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ देखील वापरलेलं आहे. मस्त आता आपण हे सुकं करून घेऊयात पूर्ण हा जो मसाला आहे तो. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला सुके मसाले वापरायचे आहेत. आता मिक्स व्हेज बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये पनीर देखील ॲड करू शकता किंवा तुम्हाला ज्या कोणत्या अजून भाज्या आवडतात त्या देखील तुम्ही वापरू शकता. की असं नाही की मिक्स व्हेजसाठी एवढ्या एवढ्याच भाज्या लागतात तर तुम्ही त्याच वापरल्या पाहिजे असं काही नाही. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. आता सुक्या मसाल्यांमध्ये मी हळद पावडर, लाल तिखट आणि एक चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरायचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. आता मसाला जळू नये यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि आता हा मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर ना यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आणि मसाला छान एकदम सुका होतोपर्यंत या ते तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो देखील निघून जाईल. आता तेलाचा वापर न करता किंवा अजून तुपाचा वापर न करता तुम्ही या ठिकाणी पाण्याचा वापर करून मसाला जळण्यापासून वाचू शकता. आणि पाणी टाकून घेतलेलं आहे छान मस्त. आणि आता यामध्ये मी ज्या भाज्या फ्राय करून घेतलेल्या होत्या, म्हणजे भाजून घेतल्या होत्या, त्या यामध्ये टाकून घेऊयात. आता सर्व भाज्या यामध्ये टाकल्याच्या नंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं आणि मिक्स केल्याच्या नंतरनं झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी आता नंतरनं पाणी नाही टाकणार, झाकण ठेवून त्यावर पाणी टाकायचं. ते पाणी गरम झालं की मग भाजीमध्ये वापरायचं आणि पुन्हा त्या झाकणीवर अजून पाणी टाकायचं. जर पुन्हा आवश्यकता असेल तर तुम्ही ते पाणी पुन्हा भाजीसाठी वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला सेपरेटली पाणी गरम करून यामध्ये टाकायची गरज पडणार नाही. मस्तपैकी ही भाजी कमी पाण्यामध्ये, कोणतीही भाजी कमी पाणी वापरून शिजवली की त्याची टेस्ट अजून वाढते. त्यामुळे शक्य तितक्या कमी पाण्यात भाज्या शिजवायच्या. वाफेवर भाज्या शिजवल्या की त्याची टेस्ट, चव अजून वाढते. मस्त आता हे मिक्स करून झालं की यावर झाकणी ठेवून मी पाणी ठेवणार आणि नंतर तेच पाणी या भाजीसाठी वापरणार आहे. दुसरीकडे आता मी डाळ पालक देखील बनवून घेणार आहेत आणि याची रेसिपीची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी नक्कीच देईल. अशा पद्धतीने मिक्स व्हेजची भाजी किंवा रेग्युलर कोणतीही भाजी तुम्ही तुपात बनवून पहा, खूप छान टेस्ट लागते. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा.